नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण अशा विषयाची माहिती घेणार आहे की जो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे वडिलोपार्जित जमिनीच्या वाटणीबद्दलचा. जमिनीची वाटणी कशा पद्धतीने केली जाते, कारण जी काही जमिनीची वाटणी असते ती खूप वेळा लोकांना त्रास देत असते, कारण की आपले जे नातेवाईकच असतात त्यांच्याकडूनच आपल्याला असा त्रास होत असतो. मित्रांनो, वडिलोपार्जित जमिनीमध्ये खूप नातेवाईक असतात, यामध्ये आपल्या आत्या, चुलते, बाबा, आई अशा प्रकारे आणि आपल्या बहिणी इतरही नातेवाईक यामध्ये येत असतात. यामध्ये असा प्रॉब्लेम असतो की काही लोक दुसरीकडे राहत असतात, काही लोक सही द्यायला तयार नसतात, तर काही जे आपले नातेवाईक असतात तर ते मुद्दामहून त्रास देण्यासाठी आपल्याला जमिनीची खातेफोड असेल, वाटणी ही करून देत नसत. तर अशा वेळेस आपल्याकडे कोणता कायदेशीर मार्ग असतो की ज्या मार्गाने आपण जाऊन आपली जी काही जमीन आहे हक्काची ती मिळवू शकतो. याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्व नातेवाईक तयार असतील आणि जमीन वाटप करून देत असतील तर सहमतीने जमीन वाटणी ही तहसील कचेरीमध्ये आपल्याला करता येत असते, पण यामध्ये सर्वांच्या मंजुरीची आणि सहीची गरज असते. परंतु वाटणी करण्यासाठी जर कोणीच नातेवाईक तयार नसेल किंवा एखादा नातेवाईक जर तयार नसेल किंवा जी काही जमीन जागा आहे त्यामध्ये एखादा भाऊ तयार होत नसेल किंवा काही वेळेस घरातील कर्ता पुरुषांच्या नावे जमीन ही होत असते आणि त्याचे लहान भाऊ बहीण यांना वाटा मिळत नाही, अशा वेळेस आपण काय करायला हवं, आता आपण हे कायदेशीर मार्ग समजून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला कायदेशीर वाटणी करण्याकरता जी कायदेशीर टर्म आहे किंवा कायदेशीर प्रक्रिया आहे ती म्हणजे सूट ऑफ पार्टिशन, ज्याला कायदेशीर वाटणी असं साधे सोपे बोलीभाषेत म्हटलं जातं, तर ते बघूया, किंवा कोर्टाच्या माध्यमातून वाटणी करावी असा हा थोडक्यात अर्थ होतो. सर्वात पहिले दिवाणी न्यायालयामध्ये आपल्याला जावं लागतं आणि तेथे वकिलांच्या माध्यमातून सूट ऑफ पार्टिशनचा दावा हा दाखल करावा लागतो. या दाव्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात तेही समजून घेऊया. समजा तुम्ही चार भाऊ बहीण आहात व तुमच्यामध्ये जे काही सामायिक प्रॉपर्टी आहे, वडिलोपार्जित जमीन आहे, या सर्व प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स आपल्याला तेथे जमा करावे लागतात. यासाठी ओरिजिनल डॉक्युमेंट्सच हवे असे काही नाही. रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्याचे झेरॉक्स कॉपी किंवा दुय्यम प्रती सुद्धा आपण येथे सबमिट करू शकतात. या कॉपीला सर्टिफाईड कॉपी असेही म्हटलं जातं. या कागदपत्रावर तुमच्या जी काही संपत्ती, प्रॉपर्टीची जी काही माहिती असेल, तुमच्या नावावर किती जमीन आहे आणि किती मालमत्ता आहे याचे सर्व डॉक्युमेंट्स तिथे असतात. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही जमा केल्यानंतर तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये जावं लागतं. तेथे तुम्हाला सूट ऑफ पार्टिशन मध्ये केस फाईल करावी लागते. यामध्ये तुम्हाला अजून काही प्रोसिजर आहे त्या फॉलो कराव्या लागतात. तुमची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीची किंमत तुम्हाला एक ते दीड टक्का रक्कम तुम्हाला तिथे भरावी लागत असते. म्हणजे संपूर्ण जी काही मालमत्ता आहे त्याची एकूण जी बाजारभाव किंवा सरकारी किंमत असेल तर त्याच्या दीड टक्के रक्कम तुम्हाला अमानत रक्कम म्हणून तेथे जमा करावी लागत असते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चार भाऊ बहीण लोकांचे पैसे तुम्ही भरणार का? तर असे नसते. तुमच्या हिश्श्यामध्ये जेवढी रक्कम येईल तेवढीच रक्कम तुम्हाला त्या मालमत्तेची तेथे जमा करावी लागत असते. समजा तुमची जी काही मालमत्ता प्रॉपर्टी आहे तिची बाजारभाव रक्कम जर एक करोड रुपये असेल तर तिथे पंचवीस लाखाचा हिस्सा येईल. तुम्ही जर तेथे एक ते दीड टक्का व्हॅल्यूवर रक्कम काढली तर तुम्हाला तेथे तीस हजार रुपये प्रॉपर्टीची व्हॅल्यू तुम्हाला तेथे भरावी लागत असते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे एवढे पैसे नाहीत तर यावर सरकारने एक योजना किंवा पर्याय काढलेला आहे, तोही आपण समजून घेऊया. तुम्ही जर गरीब असाल, तुमची परिस्थिती नसेल, तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला एक अर्ज भरावा लागत असतो. हा या अर्जानुसार सीपीसी ऍक्ट तेहतीस नुसार तुम्हाला हा अर्ज करायचा असतो. यामध्ये आपल्याला हे सिद्ध करून द्यावायचे असते की तुम्ही गरीब आहात, तुमच्याकडे ही फी भरण्याचे पैसे नाहीत. यासाठी पडताळणी केली जाते, चौकशी केली जाईल की अर्जदार हा खरोखर गरीब आहे का, त्याची परिस्थिती पैसे भरण्याची नाही का, याची शहानिशा केल्यानंतर तुमची ही फी माफ केली जायची की नाही हे ठरवलं जातं आणि पुढील निर्णय हा होत असतो. तसेच अजून एक चौकशी केली जाते की हा अर्जदार खरोखरच प्रॉपर्टीचा हिस्सेदार आहे की नाही. ही सर्व चौकशी केल्यानंतर तुमची केस मंजूर केली जाते आणि ती कोर्टामध्ये उभी राहत असते. तुमच्या या हिस्सामध्ये जे काही हिस्सेदार आहेत त्यांना कोर्टामधून नोटीस पाठवली जाते. ही केस करताना तुम्हाला तुम्ही सोडून म्हणजेच इतर भाऊ बहीण यांच्या विरोधात ती केस करावी लागत असते आणि त्यांना या नोटीस या इश्यू होत असतात.
या भाऊ बहिणींना नोटीस गेल्यानंतर जर कोर्टात आले नाही तर कोर्ट एकदा नोटीस टाकूनही समोरची पार्टी व्यक्ती जर कोर्टात उपस्थित नसते तर कोर्ट दुसऱ्यांदा नोटीस पाठवते. दुसऱ्यांदा नोटीस पाठवूनही जर समोरची पार्टी आली नाही तर कोर्ट तिसऱ्यांदा नोटीस पाठवते व तिसऱ्या नोटीस पाठवूनही समोरची पार्टी कोर्टात हजर झाली नाही तर यामध्ये हा तुमचा फायदा होत असतो किंवा समोरच्याला त्याची कायदेशीर बाजू मांडायची नाही असा युक्तिवाद कोर्टापुढे केला जाऊ शकतो किंवा त्यांचा कोणतेही या बाबतीत म्हणणे नाही असंही ठरवलं जाऊ शकतं. यानंतर तुमचे केस जी आहे ती कोर्टामध्ये पुढे कशी चालणार, चालणार की नाही व या केसचा निकाल एकतर्फी लागेल का तर ते बघूया. समजा वेळोवेळी नोटिसा देऊ नये जर सहहिस्सेदार कोर्टात हजर होत नसेल तर त्याचं या केसबाबत कोणतंही म्हणणं नाही किंवा त्याला कोणतीही हरकत नाही असा कोर्ट हा एकतर्फी निकाल तुमच्या बाजूने दिला जाऊ शकतो व तुमच्या प्रॉपर्टीचा हिस्सा तुमचा आहे तेवढा तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्हाला कोर्ट हा हिस्सा करून देऊ शकतो व तुम्हाला कोर्टाच्या आदेशानुसार तुमची जमीन किंवा प्रॉपर्टीची नोंद सुद्धा केली जाऊ शकते. तुमच्या नावावर जर जमीन असेल तर तुमचा सातबारा देखील बनवून दिला जातो, म्हणजे सर्व प्रोसिजर ही कोर्टामधूनच करून दिली जाते. यानंतर तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीवर ताबा देऊ शकता. तशा पद्धतीची कोर्ट ऑर्डर ही महसूल विभागाला कोर्ट इश्यू करत असतात. तहसीलदार आणि तलाठी यांच्या मार्फत त्या जमिनीची फोड करून तसा सातबारा वरती कोर्ट ऑर्डरने नोंद केली जात असते. मात्र जर भाऊ बहीण कोर्टात हजर झाले आणि पुढे जर केस जी स्टँड राहिली तर त्याची काय प्रोसिजर आहे तेही बघूया. तर यासाठी तुमचा भाऊ बहीण एक एक करून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाईल व यामध्ये एकच प्रश्न उद्भवेल की कोणत्या भावाला बहिणीला कोणत्या बाजूची जमीन ही द्यायची. यासाठी कोर्टाने एक ऍक्ट तयार केलेला असून यानुसार ठरवले जाते की कोणाला कोणती जमीन द्यायची. जर कोण यापैकी कोणीच ऐकत नसेल की मला या बाजूची जमीन हवी त्या बाजूची जमीन हवी, तर त्यावेळेस कोर्ट आदेश त्यांच्या पद्धतीने अंडरस्टँडिंग प्रमाणे कोर्ट आदेश देऊ शकतं आणि त्या पद्धतीने भावा बहिणींच्या जमिनीची वाटणी ही केली जाऊ शकते. कोर्टाच्या आदेशानुसार जर कोणीच ऐकण्याच्या किंवा तयारीची परिस्थिती नसेल तर कोर्ट हार्श डिसिजन घेऊ शकतं किंवा अत्यंत टोकाची भूमिकाही कोर्टाकडनं घेतली जाऊ शकते की जी काही मालमत्ता आहे ती जमीन विक्री करावी आणि त्याचे समान हिस्स्यामध्ये जे काही भाऊ बहीण आहे त्यांच्या वाटणीला जी काही रक्कम येते ती द्यावी. पण या टोकाच्या डिसिजन पर्यंत कोर्ट जात नाही किंवा मध्ये नातेवाईकांना समझोता करून घ्यावा लागतो आणि ती जी काही आहे ती मालमत्ता एकमेकांच्या नावावरती तेथे होत असते. पण मित्रांनो, कोर्टामध्ये जाणं हे तिथे जो काही आहे खरोखर त्याचा न्यायिक बाजू असते, तर त्याला कोर्टामध्ये जाण्या अगोदरच जर आपण मान्यता दिली त्या भावाला किंवा बहिणीला, तो वाटा हिस्सा दिला तर कोर्टामध्ये जाण्याची गरज पडत नाही आणि आपला जो काही भाऊ असेल, बहीण असेल किंवा मुलगा किंवा इतर नातेवाईक असतील त्यांना त्रास न देता त्यांचा हिस्सा दिला जावा ही कोर्टाची ही अपेक्षा असते. आणि असे न केल्यामुळे कोर्टावरतीही खूप भार, प्रकरण ही वाढत असतात की जी काय आहे जमीन मालमत्तेची, आपण नातेवाईक असतात, रक्ताचेच नातेवाईक असतात, पण एकमेकांच्यासाठी उभे राहत नाही किंवा थोड्याशा पैशासाठी जी काही आहे जमीन जागा ही दिली जात नाही. तर मित्रांनो, असं न करता जो काही ज्याचा हिस्सा असेल कायदेशीर हा आपण दिला गेला पाहिजे. जर आपण कोर्टात गेलो तर कोर्टामध्ये केस साधारण पाच ते सात किंवा दहा वर्षापर्यंत या कोर्ट केसेस चालतात आणि जो काही निर्णय येतो मग जो तयारच कोण नसेल तर कोर्ट हार्श डिसिजन घेऊन म्हणजे टोकाची भूमिका घेऊन कोर्ट हे वाटणी करायला लावत असतं आणि ज्या पद्धतीने सांगितलं जाईल त्या पद्धतीने तो सहहिस्सेदाराला तो हिस्सा दिला जात असतो. मग आता आपल्याला प्रश्न पडला असेल की एखादा भाऊ किंवा बहीण त्याचा हक्क सोड करायला किंवा मंजुरी देत असेल तर कशा पद्धतीने करायचं, तर हक्क सोड कशा पद्धतीने करावा या विषयाचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. तो व्हिडिओ आपण पाहू शकता की एखाद्याला आपल्या वडिलोपार्जित जमिनीतून आपला जर हिस्सा सोडायचा असेल तर हक्क सोड कशा पद्धतीने करा या विषयाची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की एखादा नातेवाईक jaminichi vatani करून देण्यास, मालमत्तेची वाटणी करून देण्यास जर तयार नसाल तर आपण सूट ऑफ पार्टिशनच्या माध्यमातून हा जो काही सर्व प्रकार करू शकतो आणि कोर्टातनं आपल्या जमिनीची मालमत्तेचा ताबा हा घेऊ शकतो जर कोणी नातेवाईक आपल्या जमीन मालमत्तेची वाटणी करून देण्यासाठी तयार नसेल तर. मित्रांनो, आपल्याला आजचा हा सूट ऑफ पार्टिशनचा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच कायदेविषयक माहिती, पीडीएफ, पुस्तके, जी आर आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण आमचा WhatsApp Group ही Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.